नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर, बकासूरच्या दावणीत अजून एक टॉपची खरेदी झालेली आहे. बकासूरचे जे मालक आहेत पैलवान मोहिलशेठ धुमाल यांनी ही खरेदी केलेली आहे. त्या खरेदीचं नाव काय हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर भावांनो, कालच झालेल्या मौजे कोरेगाव MIDC मैदानामध्ये बकासूरचा जोरदार कमबॅक झालेला आहे. एक नंबरचा मानकरी झालेला आहे चाळीसगावच्या राजासोबत. त्यामुळे भारीच एवढा स्पीड होता बकासूरला काल देखील. खूप भारी वाटलं बकासूरचा कमबॅक बघून, तो पण एक नंबर करून. त्यामुळे सर्व बकासूर प्रेमी आनंदी उत्साही आहेत, कारण की जोरदार कमबॅक झाल्यामुळे बकासूरला पळताना बघूनसुद्धा सगळे खुश झालेले आहेत. तर आता नवीन अपडेट अशी की बकासूरचे जे मालक आहेत, द्वादश हिंदकेसरी बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाल यांची नवीन खरेदी. तर ही कोण खरेदी कोणती, तर बघा हा बॅनर बघा, तुम्ही बघू शकताय. या नंदीचं नाव आहे स्पीड किंग महाराज छोटा. स्पीड किंग छोटा महाराजची खरेदी केलेली आहे मोहिलशेठ धुमाल यांनी आणि परफेक्ट नियोजन सर्व जिवलग मित्रपरिवार शांताराम गोवारी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांचीही विक्री विक्रमी झालेली आहे. म्हणजे हा नंदी बुलढाण्याचा आहे, छोटा महाराज. बुलढाणावरून ही मोहिलशेठ धुमाल यांनी ही खरेदी केलेली आहे. याची किंमत जाहीर नसली तरी बकासूरच्या दावणीला हा नंदी आलेला आहे महाराज नावाचा. नक्कीच टॉप गॅस लागेल. तिकडच्या नंदी बोलल्यावर नक्कीच स्पीडमध्येच पळत असतात, सेकंदातली बैलं आहेत, त्यामुळे बकासूर त्याला नक्कीच घडवेल. या महाराजला, या नवीन खरेदीला मोहिलशेठ धुमाल यांच्या पुढील बैलगाडा क्षेत्रात येणाऱ्या शर्यतींसाठी शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.